ऊस दराच्या तुलनेत साखरेच्या दरात मोठी तफावत आहे. साखरेच्या दरात अपेक्षित वाढ होत नसल्यानं साखर उद्योग अडचणीत येतोय. कारखानदारी वाचवायची असेल तर साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल पाच हजार रुपये करावा असा ठराव भोगावती साखर कारखान्याच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत करण्यात आला. भोगावती सहकारी साखर कारखान्याची एकोणसत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा भोगावती हायस्कूलच्या पटांगणामध्ये खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. उपस्थितांचं स्वागत संजय पाटील यांनी केलं. भोगावती कारखान्याच्या परिस्थितीचा लेखाजोखा सभासदांसमोर मांडला. कारखाना आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन कारखान्याच्या हिताची दिशा पाहिली पाहिजे. ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवून ऊस तोडणी ओढणीमध्ये नियोजनबद्धता आणली आहे. तसंच सर्व सभासदांना एफ आर पी प्रमाणे बिल देण्याचं काम केलंय. येत्या हंगामामध्ये सभासदांनी आपला सर्व ऊस भोगावतीलाच पाठवावा असं अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. मागील प्रोसिडिंगचे वाचन उदय मोरे यांनी तर सभेपुढील विषयांचे वाचन कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी केलं. यावेळी मागील हंगामातील दोनशे रुपये तसंच सभासदांची साखर द्यावी अशी मागणी करत अहवाल खोटा असल्याचं जनार्दन पाटील, अजित पाटील यांनी सांगितलं. तर हंबीरराव पाटील, निवास पाटील, जालंधर पाटील यांनी कारखान्याची नाजूक परिस्थिती पाहता काही चुकीचे निर्णय दुरुस्त करण्याची गरज असल्याचं सांगितलं. मागील हंगामातील एफ आर पीतील एकशे बत्तीस रुपये थकीत रक्कम अदा करावी अशा मागण्या करण्यात आल्या. या चर्चेमध्ये अण्णाप्पा चौगुले, सर्जेराव पाटील, शिवाजी पाटील, बाबासाहेब पाटील, देवबा पाटील यांनी सहभाग घेतला. या सर्व गोष्टींवर अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सभासदांना समर्पक उत्तरं देत कारखान्यामध्ये सभासदांच्या हिताचाच कारभार सुरू असून कारखाना कर्जमुक्त करण्यासाठी सभासदांनी आपला संपूर्ण ऊस भोगावतीला पाठवून सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. तर साखरेला प्रति क्विंटल पाच हजार रुपये दर द्यावा या विषयाचा सर्वानुमते ठराव करण्यात आला. तब्बल पाच तास सुरू असलेल्या सभेमध्ये सर्वच विषयांवर खिळीमिळीच्या वातावरणात चर्चा झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी राहुल पाटील, क्रांती पवार पाटील, नामदेव पाटील यांच्यासह ऊस उत्पादक उपस्थित होते.